आता देव म्हणजे मगाशी सांगितलं होतं मी, देव म्हणजे काय, भूत म्हणजे काय. भूत म्हणजे जो पवित्र आत्मा असतो, जीवनभर ज्याने इंद्रियावर विजय मिळवलेला असतो, साधना केलेली असती, ध्यानामध्ये मग्न असतो, ज्याने इंद्रियावर विजय मिळवलेला असतो, तो मनुष्य मेल्यानंतर त्याचा आत्मा एवढा पवित्र असतो की त्याच्या जोगी त्याला कुश भेटत नाही. मग तो आत्मा त्याला वळण असतं, ध्यानामध्ये राहायचं, तो हजारो वर्षे ध्यानामध्ये राहतो, त्याला आपण देव म्हणायचं. आता भूत म्हणजे काय? जो काही अपवित्र माणूस असल, जो काही एखादा अपवित्र माणूस असल, खरं कधी वागलाच नाही, सारखं वाईटच विचार असतील, असा मनुष्य मेल्यानंतर त्याच्या जोगी त्याला कुश भेटत नाही, म्हणजे जन्म भेटत नाही, कारण त्याच्या इथं कोणी खराब नसतंच. असा मनुष्याला कुश भेटत नसती आणि मग तो पिशाच योनीमध्ये जात असतो किंवा त्याचा आत्मा तो भटकत असतो. आता अंगात जे येतंय असा आत्मा जो अपवित्र माणूस मेलेला आहे त्याचा आत्मा भटकत असतो किंवा पिशाच योनीमध्ये जात असतो, त्याला भूत म्हणतात. माणूस म्हणतो मेलं म्हणजे सगळंच गेलं, मेल्यानंतर काहीच जात नसतं. मेल्यानंतर जे कर्म करतो आपण ते फळभोग भोगण्यासाठी परत जन्म घ्यावा लागतो. आता तुम्ही म्हणताल लय पुण्य केलं तरी परत जन्म नाही, मध्ये अटकतो, ध्यान साधनेत राहतो. लय पाप केलं त्यालाही जन्म भेटत नाही. मग जन्म भेटतो कोणला? जन्म अशाला भेटतो. सकाळी एक बोलतो, दुपारी एक बोलतो, कधी खरं बोलतो कधी खोटं बोलतो, जो मिक्सिंग वागतो.